दिल्लीची मोहीम फत्ते करून छत्रपती उदयनराजे भोसले यांचं सातारा राजधानीमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलं. महायुतीचा अधिकृत उमेदवार कोण असणार या प्रश्नाचं उत्तर आजच्या छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या स्वागत रॅलीनं निस्पष्ट झालं. दिल्ली मोहीम फत्ते करून स्वाभिमानाने छत्रपती उदयनराजे राजधानी साताऱ्यात आले असल्याचे पाहायला मिळाले. त्यांच्या जल्लोषासाठी सर्व कार्यकर्ते तसेच महायुती कामाला लागले असल्याचं सध्याचं चित्र दिसतंय. दरम्यान महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून उदयनराजे यांनी दावेदारी पटकावली असली तरी छत्रपती उदयनराजेंच्या हाती भाजपाचे कमळ, दादांच्या राष्ट्रवादीचं घड्याळ तसेच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं शिवधनुष्य हे तिन्ही त्यांच्या सोबतीला उभं राहिलं आहे. त्यांनी कोणत्या चिन्हावर लढावं याबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आली असली तरी 28 तारखेला याबाबत अधिकृत घोषणा होईल अशी सूत्रांची माहिती आहे. विरोधकांसह हितचिंतकांना शेवटपर्यंत ताकास तूर लागू न देता उदयनराजेंनी केलेला गनिमी कावा अनेकांच्या भुवया उंचावणारा ठरला आहे. सातारा लोकसभेचा महायुतीचा उमेदवार कोण या प्रश्नाचं उत्तर दिल्ली मोहिमेनंतर सर्वांसमोर फक्त औपचारिकताच म्हणून बाकी राहिलं होतं. विरोधकांना गाफील ठेवत अचूक रणनीती आखून लोकसभेच्या आखाड्यात उदयनराजेंनी दंड थोपटून महायुतीचं आव्हान उभं केलं असल्याचं आजचं चित्र आहे. राजधानी साताऱ्यात जल्लोषात छत्रपती उदयनराजे भोसले यांचं नीरा ते सातारापर्यंत स्वागत करण्यात आलं. एक प्रकारे महायुतीनं उदयनराजेंचं आव्हान विरोधकांसमोर उभं केलं. त्यांच्या एकूण रॅलीमध्ये स्वागत करत असताना राजधानी साताऱ्यामध्ये पोवई नाका शिवतीर्थापर्यंत भाजपाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम हे आवर्जून उपस्थित असल्याचं दिसून आलं. आजच्या त्यांच्या उपस्थितीनं महायुतीचा अधिकृत उमेदवार हे छत्रपती उदयनराजे भोसले असणारच आहेत हे निश्चितच आज शिक्कामोर्तब म्हणून समजून आलेलं आहे.
एका बाजूला महायुतीमधून अद्याप देखील निश्चित स्वरूपामध्ये उमेदवारी नक्की कोणाला हे सांगण्याचं काम गुलदस्त्यात जरी ठेवलं असलं तरी आजच्या स्वागत रॅलीनं छत्रपती उदयनराजे भोसले यांची उमेदवारी निश्चित झाल्याचं समजून आलेलं आहे.